एक अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी येते आहे. आत्ताच विद्यार्थ्यांना मेल प्राप्त होत आहे, ती म्हणजे I C D S अंगणवाडी मुख्य सेविके संदर्भातील या ठिकाणी हे मेल आहे. उद्यापासून आपण बघतोय पेपर सुरू होत आहेत आणि एकदम पेपरच्या एक दिवस आधी म्हणजे विद्यार्थी मैत्रिणी बऱ्याचशा पेपरच्या त्या सेंटरवर त्या सिटीमध्ये जाऊन पोहोचलेले आहेत. त्यावेळेस हा एक बदल या ठिकाणी केला आहे. तो बदल लहान नाहीये, तो बदल लहान जरी असला त्याचा इफेक्ट फार मोठा होणार आहे. तो लक्षात घ्या. काय बदल आहे नेमकं? पेपर पॅटर्न बदलला आहे का? निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आली का? बरं, ती आली तर मग ती कशी आली आणि त्याला सामोरं कसं जायचं? थोडक्यात जास्त वेळ नाही आपल्याकडे, लगेच आपल्याला दहा वाजता लाईव्ह यायचा आहे. आज झाला पेपर बघायचा आहे आणि त्याचा तुम्हाला उद्याच्या पेपरमध्ये फायदा होणार आहे. आता question paper consist of objective type questions as follows. पहिला मुद्दा हा आहे, हे तर मला वाटतं आपण याच्या आधी डिस्कस केलंय. तुम्हाला कशा पद्धतीचं ग्रुप ए आणि ग्रुप बी असणार आहे. बघा, ग्रुप ए या ठिकाणी अशा पद्धतीचं असणार आहे. ग्रुप ए मध्ये अशा पद्धतीचे प्रश्न असणार आहेत. बघा, या ठिकाणी इंग्लिशचे पाच प्रश्न असतील दहा गुणांसाठी, मराठीचे पाच प्रश्न असतील दहा गुणांसाठी, इंग्लिश एक मराठी एक असं याला म्हटलंय. जनरल नॉलेजचे दहा प्रश्न असतील वीस गुणांसाठी, I C D S चे दहा प्रश्न असतील वीस गुणांसाठी, न्यूट्रिशन कंपेन ज्याला म्हणतोय आपण पोषण अभियान पाच प्रश्न असतील दहा गुणांसाठी आणि मॅथेमॅटिक्स इंटेलिजन्सचे दहा प्रश्न असतील वीस गुणांसाठी. म्हणजे तुम्हाला मी सांगितलंय आधी की वेळ तुम्हाला दिलेला आहे, त्या वेळेमध्ये इथे पन्नास प्रश्न आहे, पंचेचाळीस मिनिटामध्ये तुम्हाला या ठिकाणी सोडवायचे पहिले पन्नास प्रश्न. ओके, पंचेचाळीस मिनिटं, याच्या पुढचा वेळ तुम्हाला अजिबात याला भेटणार नाही. आणि सेम हा ग्रुप बी आहे. तुम्हाला इथे सोडवताना वरती एक मराठी भाषा आणि इंग्लिश भाषा इथे कोपऱ्यामध्ये निवडता येईल. तुम्ही पेपर सुरू करताय त्यावेळेसच तुम्ही मराठी किंवा इंग्लिश प्रेफर करू शकता. मराठी निवडून टाका, मराठीमध्ये आपोआप प्रश्न येत जातील. पण तुम्हाला वाटलं एखादा प्रश्न मला इंग्लिशमध्ये वाचायचा आहे, तुम्ही ते करू शकता. पण इथे एक लक्षात घ्या, तुम्ही इथे इंग्लिशचे तुम्हाला वाटलं मला दोन सोडवता आले, तुम्ही मराठीचे सोडवू शकतात, मध्येच मध्येच इथे मॅथेमॅटिक्सचे सोडवू शकतात, मध्येच पोषण अभियानाचे सोडवू शकतात. जे सोपे सोपे ते आधी तुम्ही सोडून घ्या, अवघड नंतर सोडवा. असं तुम्हाला या पन्नास मध्ये करता येतं. वरचे हे पन्नास एकदा संपले पंचेचाळीस मध्ये, पंचेचाळीस मिनिटात की तुम्हाला पुढे जायचं. पण इथे आता एक घोळ झालाय, या आधीचे एक दिवस आधी केलाय, काही जणांना तर माहिती नसणार आहे, त्याचे मोबाईल वगैरे स्विच ऑफ आहे किंवा बघणार नाही किंवा मेल कोण ओपन करतं असं लगेच दररोज. त्यांना एक लक्षात घ्या, इथे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आणली. निगेटिव्ह मार्किंग म्हणजे काय, तुम्ही जर चार चुकीचे त्या ठिकाणी तुमचे चुकले तर एक मार्क कमी होणार आहे. काय चार प्रश्न जर चुकीचे उत्तर दिले, तुम्हाला मी आधी म्हटलो होतो की टोले मारा, नाही येत, मग तुम्हाला पन्नास पैकी बाबा चला शेहेचाळीस आले, चार नाही आले, निगेटिव्ह नसता चार मारले, चार पैकी दोन आले, दोन चार मार्क वाढले ना. तर आता चार टोले मारले, चार पैकी तीन जर चुकले तर तीनचे झिरो पॉईंट पंचवीस ने झिरो पॉईंट पंच्याहत्तर मार्क कमी होणार, तो एक तोटा होणार आहे. कसं बघूया, त्यांनी दिलंय पार्ट वन पार्ट बी, याच्यात याच्यावर मी आधी चर्चा केली ऑलरेडी. शंभर प्रश्न दोनशे गुण आहे, पन्नास पन्नासचे दोन विभाग आहे, नव्वद मिनिटं तुम्हाला दिले असतील, शंभर प्रश्न अटेम्प्ट करायचे आहे. प्रश्नपत्रिका इंग्लिश आणि मराठीमध्ये दोन्हीकडे सुद्धा अवेलेबल असणार आहे. ओके, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायची, ड्रॉपडाऊन मेन्यू असेल. पुढचा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे, One question will be display on the screen at a time. एका वेळेस एक पूर्ण प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहे. You are requested to be aware of the amount of time you spend your per question. तुम्हाला इथे वरती कोपऱ्यात आहे ना, किती टायमिंग बाकी आहे तुमचा, तो पार्ट वन संप ए संपायला, पार्ट बी संपायला, ते दिसत राहणार आहे. म्हणजे तुम्हाला एका प्रश्नावर जास्त टाइम स्पेंड करायचा नाही असं हे सुद्धा सांगताय. ओके, पुढे each question will have four alternative out of which only one will be the correct answer. चार ऑप्शन असणारे हे सांगायची गरज नाही. आयबीपीएस ला पाच असतात काही वेळेस, आपण ते बघितलंय. सगळ्यात महत्वाचा बदल हा झालाय, पूर्व संध्येला झालाय. म्हणजे मला माहिती आहे उद्याचे पेपर देणारे पहिल्या शिफ्टवाले, याच्यातले वीस टक्के विद्यार्थ्यांना हे माहीतच नसणार आहे, नाही बघा. त्याच्यामुळे तुमचं काम सगळ्यात आधी की या लेक्चरला शेअर करा आपल्या मित्र मैत्रिणींपर्यंत, आपले जे ग्रुप आहेत मुख्य सेविकेचे सगळीकडे शेअर करून टाका, स्टेटसला ठेवून टाका. हे फार महत्वाचं आहे, कोणाचं नुकसान नका होऊ देऊ. ओके, नुकसान नका होऊ देऊ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Zero point five percent negative marking for wrong answer attempted म्हणजे काय, एक प्रश्न आहे ज्याचं उत्तर तुम्हाला येत नाही, त्याचे चार ऑप्शन होते ए बी सी डी. त्याचं उत्तर खरं म्हणजे ए होतं, पण तुम्ही काय केलं, डी ला क्लिक केलं. तुम्हाला जर बरोबर आलं बरोबर आलं तर दोन मार्क भेटणार आहे, रॉंग आलं तर तुमचं झिरो पॉईंट पंचवीस मार्क कटणार आहे. काय म्हटले हे, सॉरी झिरो पॉईंट फिफ्टी, अरे बापरे, माफी असावी, माफी असावी. झिरो पॉईंट फिफ्टी म्हणजे बाप, हे तर डेंजर काम केलं यांनी, डेंजर. हे एमपीएससीच्या पुढे गेले राव, ज्यांनी अर्धवट व्हिडिओ सोडला त्यांचं नुकसान झालं. मी वरती चार माग एक मार्क कटणार म्हटलोय, इथे दोन प्रश्न चुकले, दोन प्रश्न चुकले की एक मार्क कटणार आहे. त्याच्यामुळे अर्धवटगिरी करू नका, अर्ध काम झालं की संपले, नंतर येऊन मला म्हणू नका तुम्ही आज सांगितलं होतं, पूर्ण व्हिडिओ बघितला नाही, तुमचं नुकसान. झिरो पॉईंट पन्नास हे एमपीएससीला झिरो पॉईंट पंचवीस असतं, म्हणजे तुम्ही ते अजिबात रिस्क घेऊ शकत नाही. इथे तुम्हाला सांगतो अर्ध्या पोरांची रिझल्ट आहे ना फक्त निगेटिव्ह मार्किंगमुळे जाणार आहे. आता टोले मारणारे गेले, टोले मारणारे टोलवले जाणार. टीसीएसचं म्हणणं आहे की टोले मारणाऱ्यांना आम्ही टोलवणार, टोलवणार म्हणजे थप्पीला लावणार. मग काय, जेवढं येतं तेवढ्यालाच टच करायचं, कुठेही टच करायचं नाही. जे शंभर टक्के माहिती आहे त्याच्याच नादाला लागायचं, कुणाच्याही नादाला, जे पट्ट्यात येणार आहे का त्याच्याच नादाला लागायचं, कुणाचाही नाद नाही करायचा. ओके, तुमचा एक प्रश्न जर चुकला, एक प्रश्न जर राईट आला तुम्हाला दोन गुण भेटणार आहे, एक प्रश्न जर रॉंग आला तुमचा अर्धा गुण कट होणार आहे. आणि हे फार डेंजर आहे. एमपीएससी सुद्धा नसतं राव एवढं. वन हे झिरो पॉईंट तेहतीस असतं, झिरो पॉईंट पंचवीस असतं, झिरो पॉईंट पन्नास माझा विश्वास बसत नाही राव, हे का केलं यांनी काय कळत नाहीये, पण केलंय. मग तुम्ही म्हणाला याला सामोरं कसं जायचं, माझं सोपं सांगतोय मी तुम्हाला. पुढे काय दिलं, in case of any discrepancy between English and Marathi version version English version will prevail. म्हणजे बघा मराठीपेक्षा इंग्रजीला जास्त महत्व यांनी दिलंय, इंग्लिश आम्ही जास्त हे करू असं म्हटलं आहे.
Question mark for review will be considered for evaluation. तुम्हाला एखाद्या ठिकाणी मी रिव्ह्यूसाठी ठेवलेला आहे, त्याचं मूल्यमापन होणार का? तर येस, त्याचंही होणार. त्यामुळे टच कुठे करायचं नाहीये. जे शंभर टक्के माहिती आहे तुम्हाला, शंभर टक्के बरोबर आहे, त्यालाच त्या ठिकाणी फायनल टिक करा, फायनल त्याचं उत्तर देऊन टाका. ओके, रिव्ह्यूसाठी ठेवू नका. फार कन्फ्युजन करणार आहे तुम्हाला, तिथे व्यवस्थित काळजी घेणं आहे. जेवढं येत आहे तेवढंच करा. तुमचं तुम्हाला वाटतंय ना शंभर पैकी माझे ना, काही जण म्हणतील मला आहे ना सत्तरच येत होत ना, सत्तरलाच हात लावून या. काही म्हणतील माझे ऐंशी बरोबर येत आहेत ना, ऐंशी येतात मला ऐंशीलाच लावा. तुमचा वेळ वाचेल, वेळ वाचेल तुमचा. सगळ्यात महत्वाचं, बिनकामाची टोले मारू नका. टोले मारले तुम्हाला टोललं जाईल. सगळ्यात सोपा अर्थ याचा. अजून याच्यात बरेच अर्थ निघू शकतात, पण मला वाटतं एवढे अर्थ या ठिकाणी सफिशियंट आहे. झिरो पॉईंट पन्नास म्हणजे फार मोठं नुकसान आहे विद्यार्थ्यांचं. असं वेळेवर या ठिकाणी टी सी एस ने करणे हे कुठेतरी मला नाही पडत आहे. विद्यार्थ्यांना सराव करू दिला नाही तुम्ही, त्यांची मानसिकता तयार होऊ दिली नाही. वेळेवर असं करत असाल तर ते चुकीचं आहे. महिला बालविकास विभागाची भरती आहे, फास्ट्रॅक बॅच चालू आहे. पुढचे सात आठ दिवस तुमचा पेपर असेल तर बॅच जॉईन करून घ्या, त्याच्यात बरंचसं गायडन्स तुम्हाला भेटत राहील. टेस्ट पेपर तुम्हाला पाहिजे असेल या नंबरवर भेटतील, नोट्स सुद्धा त्या नंबरला भेटतील, तुम्ही त्या नंबरला मेसेज करू शकता. समाज कल्याणची सुद्धा बॅच आहे, त्याची सुद्धा टेस्ट पेपर नोट्स सगळं काही तुम्हाला बॅचमध्ये भेटणार आहे. चला थांबूया. व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, कारण की हे फार हा फार महत्त्वाचा बदल आहे. हा बदल सगळ्यांना कळाला पाहिजे, सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. थांबूया, धन्यवाद.